30 डिसेंबर रोजी DYSP संदीप मिटके यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोपरगाव येथील साई कॉर्नरजवळ नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये साईगंगा मोटर गॅरेजमध्ये मनोज गिरमे हा इसम चार चाकी वाहनामध्ये अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग करत आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं कोपरगाव येथील तहसीलदार यांना कळून संयुक्त कारवाई करण्याकरिता माहिती दिली असता त्यांनी तहसील कार्यालय येथील पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे यांना संयुक्त कारवाई करण्याकरता पाठवलं. वर सदर ठिकाणी पथकातील पोलीस अंमलदार पाठवून पंचासमक्ष छापा टाकून 2 चारचाकी वाहनांसह गॅस सिलेंडर भरण्याचे रिफिलिंग मशीन व 19 घरगुती गॅस टाक्या तसेच 2 कमर्शियल गॅस टाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच मनोज चंद्रकांत गिरमे वय 43 राहणार खडकी रोड तालुका कोपरगाव, अल्ताफ बाबू शेख वय 48 राहणार मनमाड तालुका नांदगाव जिल्हा नाशिक या आरोपींना ताब्यात घेण्यात आले.
आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साईगंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, 21 गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई करता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.
आरोपींच्या ताब्यातून चारचाकी वाहने, गॅस टाक्या, मशीन असा एकूण 4,66,140 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे police head constable Irfan Shaikh यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. या कारवाईमुळे कोपरगाव तालुका परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP संदीप मिटके, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक भरत दाते, पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे, इरफान शेख, अशोक शिंदे, श्याम जाधव, गणेश काकडे तावरे, ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केली आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.